ठीक आहे.
हा, काही नाही, काही नाही.
त्याच्यानंतर हे तांदूळ वगैरे याच्यासमोर नाही ठेवायचं.
नाही, पाण्यामध्ये असं नाही लागेल.
घेतलं मी.
थांबा ना दोन.
धर्म, पंथ, जात पात का चौसर फांसा फेंकते. धर्म, पंथ, जात पात का चौसर फांसा फेंकते, सांप्रदायिकता को दाव पर लगाते, सहिष्णुता, सर्वधर्म समभाव की सिर्फ भाषा बोलते. कब तक चलता रहेगा ये खेल कपट छल का? देश का भविष्य क्या होगा कल का? ये देश का भविष्य क्या होगा कल का?
रोज घराजवळून मास्तर रोज शाळेत जायचा. माझा बाप रोज त्याला मोठ्यानं जय भीम म्हणायचा, पण मास्तर काही जय भीम म्हणायचा नाही आणि तोंडातल्या तोंडात काय बडबडायचा हेही माझ्या बापाला कळत नव्हतं. माझ्या बापाचा नित्यनियम सुरू होता. मास्तर घरासमोरून गेला का मास्तर जय भीम म्हणायचा, पण मास्तर काही जय भीम म्हणायचा नाही. एक दिवस बापानं पोराचं नाव जय भीम ठेवलं. आता हजेरी पटावर रोजच मास्तर जय भीम म्हणतो, रोजच मास्तर जय भीम म्हणतो. या धर्तीवर धूळ उडाली कशी कुणाच्या पायाची, अरे निर्जीव पुतळे सजीव झाले, किमया ही भीमरायाची, किमया ही रैदासाची, किमया ही भीमरायाची.
कौन है, क्या है, हमारी हस्ती को देख लो.
अरे रहते हैं हम जहाँ उस बस्ती को देख लो, कौन है क्या है हमारी हस्ती को देख लो. लड़ते हैं शेर जहाँ उनकी कुश्ती को देख लो, लड़ते हैं शेर जहाँ उनकी कुश्ती को देख लो, और चिपक जाएंगे भीम वाले तो उनकी मस्ती को देख लो, उनकी मस्ती को देख लो.
माय, तुझ्या फाटक्या लुगड्या पुढं रेशमी धाग्यानी झुरावं आणि माय, तुझ्या वाकलेल्या कमरे पुढं आकाशानही नतमस्तक व्हावं, आकाशानही नतमस्तक व्हावं. रमा, तुझा तो गंगाधर कायमचाच तापानं फणफणात गेलाय रमा. रमा, तुझा तो हंबरडा अजूनही माझ्या कानात घुमतोय रमा. रमा, तुझा तो हंबरडा अजूनही माझ्या कानात घुमतोय रमा. रमा, आधी उधारी चुकवा मग औषध देतो, आधी उधारी चुकवा मग औषध देतो, आधी पैसे द्या मग तपासतो. रमा, रमा, असं म्हणणाऱ्या हरामखोर डॉक्टरचं नाव सांगशील का रमा? पंचशिलाचं एक शील तोडीन म्हणतो, पंचशिलाचं एक शील तोडीन म्हणतो. म्हणजे बाबासाहेबांच्याकडे पैसे नव्हते म्हणून त्यांच्या मुलाला त्यांनी तपासलं नाही असं नाही. बाबासाहेब खालच्या जातीतले होते म्हणून डॉक्टरांनी त्यांच्या मुलाला हात नाही लावला, हे सुद्धा तितकंच या देशातलं सत्य आहे. आणि हेच बदलण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये केलं, संत रविदासांनी केलं, शिवाजी महाराजांनी या देशामध्ये रयतेचं राज्य घडवलं, शिवाजी महाराजांनी या देशातला स्त्रीला सन्मान प्राप्त करून दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो सन्मान कायम राहावा म्हणून संविधानाच्या कलमामध्ये स्त्रीला सर्वात जास्त सन्मान देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने केलं.
धारा कुछ निराली होती है, उनके शब्दों में हरियाली होती है, बोलने वाले को चुप बैठना एक बीमारी होती है. अन्याय के विरोध में आवाज न उठाना लाचार गुलामी होती है. खुद समझे और दूसरों को समझाए, वही जनता स्वाभिमानी होती है, वही जनता स्वाभिमानी होती है.
एक आकाशामध्ये सूर्य आहे आणि एक जगाच्या कॅनव्हासवर सूर्य आहे, त्या सूर्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
एक सूर्य दुसऱ्या सूर्यास म्हणाला की आपण दोघे मिळून परिवर्तनासाठी एक करार करूया. तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी साऱ्यांना प्रकाशमान करीन, मी साऱ्यांना प्रकाशमान करीन.
खूप टाळ्या थाळ्या वाजवल्या, आता फडकव घरी तिरंग्याले. मध्यंतरी त्यांनी तिरंगा फडकवायला घरोघरी तिरंगा. तो सांगत होता संग्याले, म्हणे खुदा भी डरते नंग्याले. खूप टाळ्या थाळ्या वाजवल्या, आता फडकव घरी तिरंग्याले. वर घोडीवर बसला ऐटीनं, वर घोडीवर बसला ऐटीनं, हेच कारण ठरलं दंग्याले. तो सांगत होता संग्याले, म्हणे खुदा. पाळण्याच्या दोरीत माय माझी, आहे जिवंत अजूनी पोरीत माय माझी. धन्यवाद. लोरीत पाळण्याच्या दोरीत माय माझी, आहे जिवंत अजूनी पोरीत माय माझी. आणि पांदीवरी पिलांची किलबिल ऐकताना, पांदीवरी पिलांची किलबिल ऐकताना, भासे ती खेळताना लगोरीत माय माझी. भासे ती खेळताना लगोरीत माय माझी, आहे जिवंत अजूनही पोरीत माय माझी. ओलावल्या कडांनी ती सासरी निघाली, ओलावल्या कडांनी ती सासरी निघाली, तेव्हा दिसून आली गडसोरीत माय माझी. धन्यवाद.
यह बात नहीं आम या खास देखिए, संसद में जनतंत्र की लाश देखिए. अरे देश के विधाता हो गए जंत्री तंत्री और अच्छे खासे गुंडे हो गए देश के मंत्री. और बापू तेरे सिद्धांतों को जेल हो गई और अच्छी खासी राजनीति दलाल और भड़वों की रखेल हो गई. और अच्छी खासी राजनीति दलाल और भड़वों की रखेल.
भक्तांचे शोषून रक्त, भक्तांचे शोषून रक्त, सशक्त झाली शोषकांची जमात. भक्तांचे शोषून रक्त, सशक्त झाली शोषकांची जमात. आता भक्तांनी भक्त राहण्यापेक्षा, आता भक्तांनी भक्त राहण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज, संत रविदास, फुले, शाहू, आंबेडकर, राष्ट्रसंत तुकडोजी, गाडगे बाबा व याच परिवर्तनवादी मालिकेतील महापुरुषांच्या, छत्रपती शिवाजी महाराज, संत रविदास, फुले, शाहू, आंबेडकर, राष्ट्रसंत तुकडोजी, गाडगे बाबा व याच परिवर्तनवादी मालिकेतील महापुरुषांच्या विचाराचे पाईक झाले पाहिजे.
प्रचार व प्रसारच झाले पाहिजे, अन्यथा विचारासोबतच महापुरुषही संपतील. अन्यथा विचारासोबतच महापुरुषही संपतील. तसेही शिक्षणाचे केले आहे त्यांनी हरण. तसेही शिक्षणाचे केले आहे त्यांनी हरण, मरण्याआधीच रचले आपले त्यांनी सरण. तसेही शिक्षणाचे केले आहे हरण, मरण्याआधीच रचले आपले त्यांनी सरण. म्हणून मरण्याआधीच जागे झालो पाहिजे. म्हणून मरण्याआधीच जागे झालो पाहिजे, नाहीतर धर्माच्या नावाने भक्तांचे मुडदे पाडून, नाहीतर धर्माच्या नावाने भक्ताचे मुडदे पाडून त्यातही मंत्रोच्चाराने प्राणप्रतिष्ठा करतील ते. नाहीतर धर्माच्या नावाने भक्तांचे मुडदे पाडून त्यातही मंत्रोच्चाराने प्राणप्रतिष्ठा करतील ते आणि अंधभक्तांना पुन्हा मरण्यासाठी तयार करतील. आणि अंधभक्तांना पुन्हा मरण्यासाठी तयार करतील अमरत्वाचे खोटे दाखले देऊन. अंधभक्तांना पुन्हा मरण्यासाठी तयार करतील अमरत्वाचे खोटे दाखले देऊन. करिता भक्तांनी सावध असले पाहिजे.
जागो रे, जागो रे, जागो रे, क्रांतिकारी रात दन लढे। भगत सिंग फाशी परिया चढे, करताणी ओ नेतान मान छ, मार भारतेरी भूमी महान छ। झेंडा तिरंगा देशेरी शान छ, मार भारतेर भूमी महान छ। झाशी बांधी छोरान पुठे लार, रणे माई लिदी तलवार। झाशी बांधी छोरान पुठे लार, रणे माई लिदी तलवार। आत वीर लोकुरो मैदान छ, मार भारतेरी भूमी महान छ। झेंडा तिरंगा देशेरी शान छ, मार भारतेर भूमी महान छ।
असेल तर माझ्या पोटावर लावा. मिलॉर्ड, मी हत्यारा नाहीच. 302 लावायची असेल तर माझ्या पोटावर लावा. मी फक्तच नरडी फोडली. मी फक्तच नरडी फोडली.
वेदनेने तयार झालेल्या झोपडीत, वेदनेने तयार झालेल्या झोपडीत, यातनांच्या अंथरुणात, दारिद्र्याच्या उशीवर. वेदनेने तयार झालेल्या झोपडीत, यातनांच्या अंथरुणात, दारिद्र्याच्या उशीवर जवा तू आंग टाकशील दादा, वेदनेने तयार झालेल्या झोपडीत, यातनांच्या अंथरुणात, दारिद्र्याच्या उशीवर जवा तू आंग टाकशील दादा, तवा तुझ्या शरीरातून निघालेला घाम, तवा तुझ्या शरीरातून निघालेला घाम बघून तू घाबरून जाऊ नकोस. अंथरुणात दारिद्र्याच्या उशीवर जवा तू आंग टाकशील दादा, तवा तुझ्या शरीरातून निघालेला घाम बघून तू घाबरून जाऊ नकोस, नाहीतर तुझ्या डोळ्यातून थप थप सांडणारे लाल अश्रू तुला हताश झालेला समजू लागतील. नाहीतर तुझ्या डोळ्यातून थप थप सांडणारे लाल अश्रू तुला हताश झालेला समजू लागतील व हा संघर्ष पथ तिथेच संपून जाईल. म्हणून त्या लाल अश्रूंना आमच्या ओंजळीत घेता येईल अशी वाट करून दे, जेणेकरून आमच्यात पेटलेली संघर्षाची ठिणगी मशाल बनून ह्या संघर्ष पथावर अविरतपणे तेवत राहील मानवहितासाठी, तेवत राहील मानवहितासाठी, तेवत राहील मानवहितासाठी.
आमचे मित्र जॉनीजी मेश्राम, उपस्थित सर्व सन्माननीय, आपण सर्व या ठिकाणी उपस्थित या परिसरातील, आजूबाजूच्या परिसरातून आलेले सर्व सन्माननीय नागरिक, बंधू आणि भगिनी, खरं तर आज आपण संत रविदास, ज्याला रैदास पण म्हणतात, वेगवेगळ्या नावाने संबोधलं जाते, असे तथागत बुद्धानंतर सामाजिक लोकशाहीचा पुरस्कार करणारे संत रविदास यांच्या जयंतीचा उत्सव या ठिकाणी आपण साजरा करतो आहे. आता खऱ्या अर्थाने अनेकांनी बरंच मार्गदर्शन केलं.
आणि काहींनी सामाजिक लोकशाहीची संकल्पना सुद्धा सांगितली. कॅनडामध्ये तुम्हाला माहीत नसेल, कॅनडामध्ये आज गुरुमुखी ही सेकंड भाषा कॅनेडियन भाषेनंतर जगामध्ये निर्माण झाली आणि कॅनडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संत रविदासाची जयंती साजरी होते. आज जगातल्या अनेक देशामध्ये जे भारतातून संत रविदासाला मानणारे लोक आहेत, ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी स्वतःचा विकास करून घेतला. विचार करा की इतका महान विचाराचा व्यक्ती, अशा महान विचाराच्या व्यक्तीला विविध डुप्लिकेट प्रकारचे धर्मग्रंथ, डुप्लिकेट प्रकारचे विविध मनगडत ग्रंथ, कारण ग्रंथ लिहिण्याचा अधिकार या बहुजन समाजाला नव्हता, कारण की शिकण्याचा अधिकार नव्हता तर ग्रंथ कुठून लिहिणार? मग ज्यांना ग्रंथ लिहिण्याचा अधिकार होता, कधी रविदासाला कुठल्या तरी धर्मासोबत जोडलं, कुठल्या तरी महापुरुषां ज्यांचं कार्य काही नव्हतं कथा कथनक सोबत जोडलं आणि इतका मोठा स्वतंत्र विचार, जो लोकशाहीचा विचार आहे, जो मानवतेचा विचार आहे, जो लोककल्याणाचा विचार आहे, त्या विचाराला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न तथाकथित ज्यांना शिकण्याचा अधिकार होता त्या लोकांनी केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने संत रविदासाचे विचार हे जनमानसापर्यंत पोहोचले नाही पाहिजे असा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न झाला. आज तामिळनाडूमध्ये संत रविदास गेले, नॉर्थ ईस्टमध्ये संत रविदास त्यावेळेला गेले. अनेक फार मोठे मंदिरं त्या ठिकाणी आहेत, बनारसमध्ये आहेतच, पण सगळ्यात जास्त बनारसमध्ये सुद्धा असताना आज पंजाब, हरियाणा आणि त्या ठिकाणचे जे राज्य आहेत त्यामध्ये संत रविदासाला मानणारा फार मोठा वर्ग आहे. खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्याला आतापर्यंत आम्ही कुठेतरी समजून घेतलं नाही. म्हणून या जयंतीला अत्यंत महत्वाचं स्थान आहे, कारण की जोपर्यंत मी आमच्या महापुरुषांचा इतिहास समजून घेणार नाही, त्यांच्या कार्याबद्दल समजून घेणार नाही, कारण की इतिहास लिहिणारे तथाकथित कोण होते, खोटा इतिहास सगळ्या आमच्या वीर पुरुषांचा सुद्धा लिहिला गेलेला आहे, आम्हाला माहीत आहे. अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास लिहिला गेला, अनेक वर्ष तथागतांचा इतिहासाचं विकृतीकरण केलं गेलं, अनेक वर्ष अनेक महापुरुषांच्या विचारांचं विकृतीकरण केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने अशा जयंतीच्या कार्यक्रमाला अत्यंत महत्वाचं स्थान आहे, कारण जोपर्यंत खरा इतिहास आमच्या लोकांपर्यंत येणार नाही तोपर्यंत त्यांचे विचार हे समाजापर्यंत पोहोचणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपलं सगळ्यांचं या ठिकाणी फार फार मनापासून अभिनंदन करतो. आता